Maharashtra हौशी मल्लखांब संघटना तसेच अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनच्या वतीनं आयोजित 40व्या मिनी व ज्युनियर राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धेला शहरातील वाडिया पार्क मैदानावर मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली आहे. जिल्ह्यासह राज्यातील मल्लखांब खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मल्लखांब स्पर्धेचं उद्घाटन झालं. या प्रसंगी द्रोणाचार्य गणेश देवरुखकर, राजकुमार धोत्रे, होनाजी गोडळकर, उत्तमराव लटपटे, श्रेयस म्हस्कर यांच्यासह इतर मान्यवर आणि संघटनेतील सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. 13 जिल्ह्यातील स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले असून 2 दिवस नगरकरांना मल्लखांबाचे चित्तथरारक सामने पाहता येणार असून खेळाडूंचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी नगरकरांनी या स्पर्धा पाहण्यासाठी अवश्य यावं असं आवाहन महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटना तसेच अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
खूप सुंदर वातावरण निर्माण केलेलं आहे अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेने आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना सगळ्या जिल्ह्यातून पाठवलंय. एकूण 13 जिल्ह्यातली मुलं इकडे जमली आहेत. जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त मुलांची संख्या आली आहे. त्याबद्दल राज्य संघटनेचा सचिव म्हणून मला खूप आनंद होतो आणि स्पर्धा खूप सुंदर चालू आहे आणि मुलं खूप चांगला परफॉर्मन्स करतात. मलखांबाची अशीच प्रगती होत राहील हे बघून मला फार आनंद होतोय.
नमस्कार, मी अनंत रिसे, सचिव, अहमदनगर जिल्हा मल्लखांब संघटना. गेल्या 16 वर्षानंतर अहमदनगरमध्ये प्रथमच राज्य पातळीच्या मुलांच्या आणि मुलींच्या रोप मलखांब आणि पुरलेला मलखांब यावर स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेकरता पूर्ण महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून आलेले संघ 400 ते 500 खेळाडू आहेत. त्याबरोबर या मल्लखांबाच्या चित्तथरारक कसरती ह्या आमच्या स्पर्धेच्या योगातून लोकांना पाहण्यास मिळत आहेत. ही स्पर्धा यशस्वी यशस्वी होण्यासाठी आमची अहमदनगर पूर्ण कार्यकारिणी अहोरात्र झटत आहे. तसेच या स्पर्धेला प्रेक्षकांचा पण उदंड प्रतिसाद मिळत आहेत. या स्पर्धेसाठी आम्हाला आमच्या मल्लखांब हौशी राज्य संघटना यांचे पदाधिकारी यांचे पण खूप मोलाचे सहकार्य आहेत आणि आमच्याबरोबर या स्पर्धेत ते पण राबतायत. तर या स्पर्धा पाहण्यासाठी मी तुम्हाला सर्व नगरकरांना, 2 दिवस चालणार आहेत या स्पर्धा, तर तुम्हाला आवाहन करतोय की या आणि या चित्तथरारक खेळांचा अनुभव प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा आणि या मलखांब खेळाचा प्रचार प्रसार कसा होतो, हा खेळ कसा आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष पाहण्याची संधी या शहरामध्ये खूप वर्षानंतर मिळत आहे. याचा आपल्या सर्व नगरकरांनी अवश्य लाभ घ्यावा ही माझी विनंती.
नमस्कार, मी अमित जिन्सीवाले, या स्पर्धेचा स्पर्धा संचालक. मी सर्व नगरकरांना आवाहन करतो की आपल्या अहमदनगर ऐतिहासिक शहरामध्ये 16 वर्षानंतरून राज्य पातळीवरच्या मल्लखांबाच्या उरलेल्या व रोप मलखांबच्या स्पर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर सर्व नगरकरांनी या स्पर्धा पाहण्यासाठी येथे उपस्थित राहावे व सर्व खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे ही नम्र विनंती. तसेच या स्पर्धा आयोजन करण्यासाठी आमचे माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप तसेच आमचे येथील प्रतिष्ठित व्यक्ती श्री नरेंद्र फिरोदिया यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केलेले आहे. तसेच हे सर्व आच्छादित मंडपामध्ये व वातानुकूलित परिस्थितीमध्ये आपण हा सर्व भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी परत एकदा सर्वांना नम्र विनंती करतो की सर्व नगरकरांनी ह्या चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी लवकरात लवकर येऊन सर्वांना सहकार्य करावे.